दादा आण तेवढं. आलो तुला लवकर.
अरे आता हे टाइम पवायचं नाही बाळा, सगळा पवा येतो आपण तळ्याला.
दादा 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 सकाळी उचलले की
काय झालीच आहे? हा टाक पैन, टाक पैन. हा हो
अगं पोरी हो, पण ती काडी काडी अशी मोड सारी पोरली बाजरी काय उपयोग आहे
मी मी नाही मुडी का
बाकी
ताडी सगळी बाजरी मोडी. हे बघ या बाजरी पाय द्यायला लागलीस तू.
दिसती व जरा जास्त झाली काय की आज जरा तायडी दिसायली, जरा गाडी जास्त रॉंग झाली वाटते.
हा पाहिजे नको बाजरी.
आपण ताडी नाही काय अलीकडे बघते पाय बघते आहे का हाताने काढायला लागलीस.
ताई तसं नको टाकू, तसं असते का?
ते मध्ये दाजीला जास्ती दिसायला.
कोणती? हा कसं उपयोग माई?
काय करत ते भांडण लावते आपले.
बाई
ती काढी बाजरी.
तसं नसतं माय, तसं नसतं. इकडे बघ ना, बाबा इथं लावलं इथं लावलं वरी लाव ना.
इथं वर लाव. नाही ह्यांनी खालीच लावले पप्पा.
हा वरी नाही नाही खाली नका वरी लावा ना.
अहो अन्नात तर पाणी नसतंय पुरत.
ते बघा आधी पाण्या सारं मूर्त नाही सारं
आता बघा ती म्हणते ती वरी लावती.
खाली लाव वरी इतकी वस्तू असं लावा ना, अंतर दोन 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 घाला असे त्याला काय इकडे दाबा ना असं खाली
ताडी पाणी कसं पोचून रे?
बघा आता पप्पाचं डोकं.
अरे खाली थोडं बुडाला लाव ना, इतक्या वरी नको लाव. हा तिथं तसं जरा.
त्याला डबल टाकलं वापलं मी इथे वापलं एक ही एक ही एक हे चार टाकलं चार.
ए गपरे बुऱ्याला लोक खोळते खेळ लावायचं.
मला कुणी म्हणलंच नाही सुरू करायचं, झाली की सुरू लगेच कधी.
अरू तेवढं पातेला ना बाळा, आण ना बरं. हा
बरं हे कोण जाईल?
इकडे आर्यन, अय आर्यन इकडे ना एक मिनिट, एकच मिनिट आहे, पुन्हा जाय ना मग इकडे मला जाय ना, ये तुला ऐकू.
गपचूप जायचं, गपचूप पातेला आणायचं,
हा
पातेला आणायचं, गाडी ठेवायचं, गप जाय मामाच्या.
कोणत्या गाडी? मी पाहून रे
पवायचं आता टाइम नाही रे बाळा पवायला.
दिसू द्या मी वर गे.
सकाळी आपण दोघं पवायला येऊ बस का.
नाही चल रे, जाताना पोह आम्ही ह्याला
तुम्ही लय येतात मामा.
हा आता पवायचं, आता टाइम नाही होता पवायला.
तुम्ही चांगलंच पाहता.
संध्याकाळी कुठं पवतात मग, सकाळी पोहला असतो मग सगळे जायला असतो आपण पवायला. तिकडं पलीकडून त्या भीतीकून पवायचं, मग तिकून पाणी लय जास्ती पलीकडून तळ्याच्या भीतीकून काय मग तिकडं पाणी, मग खरं पाण्यात पा पवायची मजा.
कुठं काय हम्म चिकन मध्ये
मग बाहेर हित इतकं पाण्यात मजा नाही मग.
हिथं हितकुलं पाणी याला पाण्यात उतरून बघा.
हा कुठं
ए, उठा रे पाच हा चल पाच वाजे आणणार पाडा.
किती राहिले अजून? मग तू लाव की मग, तुला कुठं नाही म्हणलो का मी?
अरे लेकरं घरी आपल्या, हे लेकरं सांगायचं बारकायले
तू जाय ना तर पुढं, लेकरं गेले तर जाय पुढं तू.
कोंबड्या घरी
जाय ना मग. मी याला मोठ्या गाडी टाकणार होतो बाकीच्याला.
नाही आम्ही
आम्हाला पाहून यायचं तळ्याला.
इथं राहायला.
नाही हे पप्पाला बोलले त्यांना काय तुमचं नाव घेतलं का मी?
चांगलं करायला होतं ते लावायला होतं ना.
तिथे चप्पल कुठे बाळा? चप्पल कुठे आहे? चप्पल घाल.
ती नाही करायची तू.
<laughs>